बुलढाणा जिल्हा पालकमंत्री दिलीप वळसे पाटलांनी घेतले जिजाऊंचे दर्शन, विकास कामाचे केले लोकार्पण. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे आज जिजाऊ जयंती निमित्त बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी जिजाऊंचे दर्शन घेतले आहे. यावेळी सिंदखेड राजा नगर परिषदेकडून उभारण्यात आलेल्या इमारतीचे लोकार्पण देखील पालकमंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले.
आज राजमाता जिजाऊ यांचा जयंती दिन आहे. सकाळीच आम्ही सगळ्यांनी राजमातांना पुष्पांजली अर्पण करून वंदन केलेलं आहे आणि या दिवसाच्या निमित्ताने राज्यामधल्या सर्व जनतेला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि छत्रपतींच्या मनातला विचार आणि जिजाऊ मातेच्या मनातला विचार हा या महाराष्ट्रामध्ये रुजावा एवढी अपेक्षा.
सर, आज योगायोगाने मोदी सुद्धा महाराष्ट्रात आहेत. जिजाऊंच्या वंदनासाठी ते येणार, कारण जिजाऊंची भक्तांची मागणी आहे.
नाही, त्याच्याबद्दल मला काय माहिती.